Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मी जीवन हृदयनाथ पाटील. अ, माझा ॲक्च्युली मोमोजचा बिझनेस आहे, आताच नवीन नवीन चालू झाला आहे. तर तिकडून मी माझ्या शॉपवरून घरी चाललेलो. एच डी एफ सी सर्कलला एका स्कूटीवाल्याने माझ्या गाडीला धडक दिली. अ, मला धडक देऊन तो दुसऱ्या गाडीला सुद्धा धडकला, रिक्षावाल्याला. रिक्षावाल्याला धडकून सुद्धा तो अ, अ, त्याच्यावर दादागिरी करत होता, मारामारी करायच्या वार्ता करत होता. तर मी त्याला एवढंच बोललो की नको, जाऊन दे म्हणून, तर तो माझ्यावर सुद्धा दादागिरी करायला लागला. तर अ, दादागिरी करून सुद्धा अर्ध्या रस्त्यात त्यांनी मला कट मारली, माझी गाडीसुद्धा पडली. तर मी ते विचारायला त्यांच्या शॉपवर गेलो. तो मला धमकी देत होता, माझ्या शॉपवर ये, तुला बघतोच म्हणून. तर मी तिथे त्याला विचारपूस करायला गेलो शॉपवर त्यांच्या. तर तिथे गेल्या गेल्या त्यांनी अ, मोठा सुरा काढून माझ्यावर अ, वार काढले. ते माझ्या मानेवर लागलं असतं तर मी अ, ते वार हातावर घेतले आणि अ, तिथून मी हातावर लागले म्हणून अ, रिक्षात बसून अ, पॅनेसिया हॉस्पिटलला उपचारासाठी गेलो. उपचारासाठी गेलो आणि अ, माझे आई वडील तिथे आले आणि अ, पो हॉस्पिटलमधून पोलिसांना फोन गेले, हे गेले, काय ते कंप्लेंट करतात ते, तर कोणी आलं नाही म्हणून माझे वडील गेले स्वतः पोलीस स्टेशनला. तर अ, तेव्हा अ, दोन साहेब आलेले, फक्त विचारपूस केली की काय झालेलं एवढंच, स्टेटमेंट वगैरे काय प्रॉपर घेतली नाही आणि तसेच गेले. दोन मिनटासाठी आलेले फक्त आणि फक्त दोन मिनटं काय थोडा विचारलं फक्त आणि लगेच गेले, स्टेटमेंट वगैरे काय घेतली नाही. आणि दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी पप्पा गेलेले तेव्हा अ, आमची कंप्लेंट घेतली नाही. दुसऱ्या दिवशी अ, मी डिस्चार्ज होऊन स्वतः अ, वडिलांबरोबर गेलेलो इव्हनिंगला सात वाजता, आमची कंप्लेंट काही घेतली नाही. आणि समोरच्या अ, त्या जे कोण आहेत खूप शोरमावाले आणि त्यांचे कोण, त्यांना स्वतःहून पोलिसांनी बोलवून घेतलं, कंप्लेंट करायला आल्यात म्हणून किंवा काय. आणि आमची कंप्लेंट तर नाहीच घेतली. आणि अ, कल अ, नंतर ये म्हणजे तीन चार तास असंच इकडे तिकडे फिरवलं फिरवलं आणि नंतर घेतली, पण अ, योग्य ते कलम वापरले नाही. आणि जे मा माझ्या त्यांच्या कं माझ्या कंप्लेंटमध्ये कलमं वापरले तेच माझ्या विरोधात त्यांच्याकडून सुद्धा कलम वापरले, माझ्या सदोतीस टाके पडून सुद्धा. तर अ, अ, आमच्या ह्यात आमची एवढीच मागणी होती की तीनशे सात ॲड व्हावी कलमं, तर त्यांनी काय ॲड करून घेतले नाही. आणि अ, माझ्या विरोधात उलटा त्यांनी सेम कलमं जे माझ्या कंप्लेंटमध्ये ॲड केल्यात, प्लस अजून एक्स्ट्रा कलमं वाढून माझ्यावरच उलटी कंप्लेंट करून घेतली, काय ते सेटलमेंट करण्यासाठी. तर माझी मागणी एवढीच आहे की माझ्या एफ आर I F I आरमध्ये तीनशे सात ॲड करावी त्यांनी आणि जे माझ्यावर काय बोलतात खोटे गुन्हा दाखल.
पोलिसांनी फक्त तीनशे चोवीस हे पण स्वतःच नाही केलं, किमान त्यांनी तीनशे सव्वीस सारखं जरी कलम वापरला असेल तर आम्हाला पटण्यासारखं होतं. जर एखाद्या व्यक्तीनं एखाद्याला नियम धरून बंदुकीच्या गोळीनं मारला असेल आणि ती गोळी हुकली असेल तर इरादा मात्र त्याला ठार मारण्याचा होता हे मान्य करावं लागेल. एखादा व्यक्ती खाटेवर झोपलेला, बाजावर झोपलेला आहे आणि कुणीतरी कुऱ्हाडीचा घाव करून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करतोय आणि तो चुकवतोय, उद्देश मात्र ठार मारण्याचा आहे. मग आमचं म्हणणं एवढंच होतं की पोलिसांनी त्या ठिकाणी पूर्वीचा तीनशे सात आणि आताच्या भारतीय न्याय संहितेनुसार एकशे नऊचं कलम लावण्याची आमची मागणी होती. स्पष्ट दिसतंय, चोवीस तासानंतर पोलीस एफ आय आर करताय आणि ते करताना सुद्धा विचारताय, समोरचे पण तुम्हाला करताय, म्हणजे तुमच्यामध्ये आणि त्या हॉटेल मालकामध्ये काहीतरी हितगुज झालेला आहे, काहीतरी घेवाणदेवाण झालेली आहे, म्हणून याच्यावर दडपण आणताय, तुम्ही काही तडजोड करताय की काही प्रश्न विचारले जातात. प्रत्यक्ष हॉटेलवाला म्हणतो आता काय करायचं, मी त्याला विचारलं तुला कुणी बोलवलं, म्हणतो नऊ वाजता साहेबांनी फोन करून बोललो तुमचा गुन्हा दाखल करताय, तुम्ही दाखल करा. हा हॉटेलवाला बोलतोय, म्हणजे काही तडजोड करता येत नाही. म्हणजे हे प्रकरण दाबण्यासाठी पोलिसांनी जीवन पाटील यांच्यावर पैशाच्या लालचीमधून खोटा गुन्हा दाखल केलेला आहे असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. आम्हाला विवेक आहे, त्यांच्या एफ आय आर झाल्यानंतर आम्हाला समजलं की हा विवेक आहे.
आता हा एक खोटं असं गाडी टच होणं हा खोटं असं वाटतं, कारण आपले जे फिर्यादी आहेत त्यांचा पण धंदा मोमोजचा आणि याचा आहे, ते पण हॉटेलवाले, म्हणजे व्यवसायातनं यांच्यातनं काही दुश्मनी किंवा राग असण्याचा संशय वाटतंय का?
व्यवसायाचा कुठला व्यवसायाचा कुठलाही काही संदर्भ हे नोकरी करतोय आणि त्याचा व्यवसाय
नाही नाही, इकडे तुम्ही लिहिलं आहे त्याचा मोमोजचा व्यवसाय म्हणून म्हटलं.
त्याचा पलीकडे सेक्टर
हां, नाही, मग त्याच्यावरनं पण काय व्यवसाय असेल किंवा त्याच्यावरनं काय वाद जुना असेल आणि तो काढला.
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
बिलकुल नाही, व्यवसायाचा कुठलाही संदर्भ नाही.
अशा जेव्हा हे पॅनासीला ॲडमिट झाले तेव्हा पोलीस तिकडे ते- त्यांनी इंटिमेशन केलं असेल पोलिसांना.
यांचे वडील पोलीस स्टेशनला गेले त्यावेळी
नाही नाही, असं हॉस्पिटलनेच करायला पाहिजे ना. जेव्हा एखादा जखमी किंवा एवढं बत्तीस टाके सदतीस टाके आहे तर हॉस्पिटलच पोलीस स्टेशनला कळवते की अशी जखमी व्यक्ती आलेली आहे, तेव्हा ते स्टेटमेंटला तुमच्याकडे येतात पोलीस.
कळवलं कळवलं
मग यांचं स्टेटमेंट हॉस्पिटलला झालंय की नाही झालंय?
अजिबात अजिबात झालं नाही.
नाही घेत नाही घेतलं
नाही घेतलंय ना?
मी स्पष्ट बोललो
पोलिसांनी.
हां, तेच सांगतो, विचारतो मी.
की त्या हॉटेल मालकांचे त्यांचे रात्रभर धंदे चालू असतात.
पण हॉस्पिटलनी कळवलं का पोलिसांना का असं ॲडमिट आहे म्हणून?
हा कळवलं कळवलं हा, तर त्याचं एकच कारण आहे की पोलिसांचे रात्रभर चालणारे जे हॉटेल्स आहेत त्यांचे हितगुज असतात, रात्री जेवायला जातात, काही देवाणघेवाण होते आणि त्या त्यांच्या आशीर्वादामुळे ते रात्रभर हॉटेल चालतात.
ते कळवलं ना तुम्हाला, सांगितलं ना त्यांनी?
विषय तो नाही.
विषय जरा तेव्हा आले नाही.
पोलिसांनी स्टेटमेंट घ्यायला पाहिजे होतं सर, जबाब घ्यायला पाहिजे पोलीस स्टेशन आपल्या हॉस्पिटलमध्ये.
हां, स्पॉटलाच यायला पाहिजे. हो, तिकडेच घ्यायला लागेल, यायला पाहिजे होतं.
तर जबाब न घेता तो शेवटी डिस्चार्ज घेऊन आम्हाला जेव्हा संपर्क केला, गुन्हा दाखल झाला तर आम्ही स्वतः गेलो.
हॉस्पिटलला गेला.
डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला प्रत्यक्ष स्वतःला घेऊन गेलो, मॅडम यांना भेटलो. सिनियर मॅडमनी सांगितलं नाही हे चुकीचं आहे, असं लगेच घ्यायला पाहिजे होती, कारवाई करायला पाहिजे होती.
बरोबर.
मग त्यानंतर आम्हाला सांगितलं पाहिजे घ्या स्टेटमेंट, कारवाई करा. तर त्यांनी समोरचे जे अधिकारी होते साळुंके साहेब, त्यांनी लगेच संपर्क करून त्यांना सांगितलं का बाबा तुम्ही पण या म्हणून, असं बोलवून घेतलं आमच्या समोर सर. पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही फुटेज येते सर, समोर त्यांना बोलवून घेतात.
हम्म.
ते आल्यावर पण सांगतात आम्हाला का पोलिसांनीच आम्हाला बोलावलं म्हणून, म्हणजे सेटलमेंट करा काय तर तुम्ही. सेटलमेंट करायचा प्रश्न नाही सर. सदोतीस टाके त्याच्या हातावर, तो मानेवर लागलाच असते आणि हातमध्ये नसतं घातलं त्याची मान उडलीच असती.
बरोबर.
मानवी हक्क आयोग, गृह खात्याचे सचिव, पोलीस महासंचालक, विभागीय पोलीस आयुक्त, या ठिकाणचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करणार आहोत, निवेदन देणार आहोत. आणि असे जे अधिकारी आहेत यांच्याकडे थोडीशी संवेदना असली पाहिजे, सत्यता पडताळण्याची किमया त्यांच्याकडे असली पाहिजे. केवळ काहीतरी स्वार्थासाठी एखाद्यावर, गरिबावर, ज्याला कायदा कळत नाही अशावर अन्याय करू नये, ही भूमिका आम्हाला त्या ठिकाणी मानायची.
आणि पहिली गोष्ट तर काय होतं, कधी कधी अधिकाऱ्यांचा रोष आमच्यावर जातो का बाबा तुम्ही आता एवढं कुणी एवढं गंभीर एक प्रकरण बघून जातात मदतीला, एफ I R गुन्हा दाखल करत नाही. पण आपल्यासारखे गेले तर मग ते नंतर काय करतात का कुठेतरी म्हणजे यांच्यावर मंतर म्हणजे बाबा एवढं वाढवतात, आता कसं आम्ही पत्रकार परिषद घेतली असेल यापुढे आता काय आमच्याबद्दल असं सांगितलं जे ते सत्य मांडलेलं आहे. त्यानंतर आम्हालाच मग कुठेतरी खोट्या गुन्ह्यात खंडणीच्या कोणातरी फुटपाथावर उभा करायचा का बाबा याला क- पैसे घेतले म्हणून सांगा, म्हणजे असे प्रकार सर आमचे प्रत्यक्ष झालेले पण आहे. आणि आम्ही स्वतः ते असे, मी स्वतः केस सर आम्ही चार्ज केला स्वतः. जर असे खोटे गुन्हे असतील तर आम्हाला कोर्टात प्रकरण भर अनेक असतात, मग आम्ही स्वतः केस चार्ज घेऊन आम्ही ते निकाली काढून आम्ही पुन्हा त्यांच्यावर आम्ही त्या प्रकारे आम्ही लढतो, म्हणजे गुन्हे निकाली काढून आम्ही पुन्हा त्यांच्यावर एफ I R करणार. हे असे प्रकार घडतात. पुन्हा विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण आहे कोकण विभाग, तिथे जाणार. महाराष्ट्र राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण आहे, तिथे सुद्धा तक्रार करणार. महाराष्ट्र लोकायुक्त कार्यालय मुंबईला आहे, तिथे सुद्धा तक्रार करणार. न्यायालय आहे आमचे सरकारी.